मित्र हो, lalbaugcha raja हा भक्तांच्या नवसाला पावतो असं म्हटलं जातं आणि त्यामुळेच दरवर्षी तिथे भक्तांची गर्दी ही वाढतच आहे आणि भक्तांची गर्दी वाढते म्हणून दानपेटीतलं दानही वाढतंय. पण हा lalbaugcha raja मच्छीमार बांधवांना किंवा कोळी महिलांना पावतो, मच्छीमार बांधवांना पावतो, तसाच तो व्यापाऱ्यांना पावतो, पण त्याहीपेक्षा तो राजकारण्यांना पावतो असं म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. काय घडलंय लालबागच्या राजाच्या दरबारात तेच मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, lalbaugcha raja जो काही प्रसिद्धीला आला गेल्या आज हे लालबागच्या राजाचं 91 वर्ष आहे आणि गेले इतकी वर्ष lalbaugcha raja स्थानापन्न होतोय या लालबागच्या मंडईमध्ये आणि तिथे कोळी महिला असतील किंवा इतर व्यापारी असतील हे सगळे, आणि जेव्हा या सगळ्यांचं मागणं तो मान्य करतोय किंवा या सगळ्यांच्या हाकेला तो धावतोय असं लक्षात आल्यानंतर अनेक लोक तिथे यायला लागले आणि त्यातही सगळ्यात वाढले ते राजकारणी. आणि त्यामुळेच राजकारण्यांबरोबर जिथे राजकारणी आले तिथे मग ते बॉलिवूडवाले आले आणि त्यामुळे मग जी ही गर्दी होते ही दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. पण लालबागच्या राजाचं आणखी एक वैशिष्ट्य मी आज आपल्याला सांगणार आहे. lalbaugcha raja हा राजकारण्यांचं अगदी व्यवस्थित ऐकतो की काय असा प्रश्न पडावा इतकी गंमत या लालबागच्या राजाच्या दरबारात घडलेली आहे. आज सकाळी म्हणजे ज्या वेळेला लालबागच्या राजाचं विसर्जन सुरू होणार होतं त्यावेळेला लालबागच्या राजाचं विसर्जन किंवा लालबागच्या राजाची मूर्ती ज्या ट्रॉलीवर आणली जाते ही ट्रॉली बनवण्याचं आणि ते अगदी व्यवस्थितरित्या होण्याचं काम कोणी केलं तर ते कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांनी. स्वर्गीय नितीन देसाई यांनी हे केलेलं जे काम आहे हे आजही गणेश भक्तांच्या आणि लालबागच्या राजाच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या लक्षात राहणारं काम आहे. आणि त्यामुळेच lalbaugcha raja या ट्रॉलीवरून ज्या वेळेला विसर्जनासाठी निघतो त्यावेळेला तिथे एक वेगळ्या पद्धतीची लगबग, गडबड आणि काहीशी सावधानता असते. याच वेळेला लालबागच्या राजाच्या पायाजवळ आज एक चिठ्ठी सापडली. या चिठ्ठीत काय लिहिलं होतं तर shiv sena कंसात लिहिलं होतं उद्धव बाळासाहेब ठाकरे, विधानसभा 2024 आमदार सुधीर भाऊ साळवी. आता हे काय आहे तर लालबागच्या राजाचे जे मानद सचिव आहेत सुधीर साळवी हे या परिसरातले एक लक्षणीय कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. शिवसेनेशी संबंधित असलेला हा तरुण अत्यंत सामान्य कुटुंबातला आहे आणि गेली अनेक वर्ष लालबागच्या राजाशी संपर्क असल्यामुळे, तिथे पदाधिकारी असल्यामुळे आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे महर्षी दयानंद महाविद्यालय जे आहे, या महर्षी दयानंद महाविद्यालयामधली जी प्रवेश प्रक्रिया आहे त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये शिवसेनेच्या वतीनं आणि महाविद्यालयाच्या वतीनं एक समन्वयकाची भूमिका सुधीर साळवी पार पडत असतात. आणि त्यामुळे गेली अनेक, आता सध्या त्यांच्याकडे कोणतं पद आहे तर सध्या त्यांच्याकडे शिवसेनेचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं विभाग संघटक हे पद आहे आणि विधानसभा विभाग संघटक, आणि त्याच बरोबरीने लोकसभेसाठी दक्षिण मुंबई लोकसभा समन्वयक असंही एक पद आहे. आता हे पद ज्या वेळेला तुमच्याकडे येतं किंवा या पदावर तुम्ही काम करता त्यावेळेला तुम्ही बऱ्यापैकी प्रमाणात शिवसेनेच्या जर आपण पातळीवर पाहायचं म्हटलं तर तुम्ही लोकप्रिय झालेले असता किंवा तुमचं काम पक्षप्रमुखांनी वरिष्ठांनी अधोरेखित केलेलं असतं आणि पक्षाने सुद्धा तुम्हाला एक वेगळ्या स्वरूपाची अधिकृत मुद्रा तुमच्या कामावर उमटवलेली असते. त्याच वेळेला ही पदं किंवा या सगळ्या गोष्टी मिळत असतात. आता हे लालबागच्या राजाच्या बाबतीतलं वैशिष्ट्य काय आहे तर ते आपण समजून घेतलं पाहिजे. 2019ला ज्या वेळेला लालबागच्या राजाचं विसर्जन होत होतं त्यावेळेला जेव्हा या सगळ्या इकडच्या गणपतीच्या मंडळांचं विसर्जन सुरू होतं त्यावेळेला शिवसेनेचे जे स्थानिक आमदार आहेत, मग आधी दगडू सकपाळ होते, आता अजय चौधरी आहेत, तर हे आमदार काय करतात, हे या मंडळांना भेटी देतात आणि निघताना गणरायाला निरोप देतात, आपल्याकडे असलेला पुष्पहार अर्पण करतात, जाऊन माथा टेकतात आणि मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि गणेश भक्तांना शुभेच्छा देतात. ही काही आजची पद्धत नाही आहे, ही गेली अनेक वर्षांची पद्धत आहे. आणि हे आमदार कोणी असला, गेली अनेक वर्ष तिथे शिवसेनेचं प्राबल्य आहे. मधला एक जो 2009 ते 2014चा जो काळ होता त्यावेळेला बाळा नांदगावकर तिथे आमदार होते, जे मनसेचे नेते आहेत. आता यावेळेला पण ते निवडणूक लढत आहेत. तर या 2019च्या अनंत चतुर्दशीच्या मिरवणुकीला काळाचौकी परिसरातून अजय चौधरी या गणपतीच्या मंडळांना आणि गणेश भक्तांना निरोप देत होते, अभिवादन करत होते, भेटी देत होते. त्यावेळेला त्यांना उद्धव ठाकरेंच्या मातोश्री निवासातून फोन आला आणि त्या फोनवर स्वतः उद्धव ठाकरे यांनी अजय चौधरी यांना काही गोष्ट सांगितली आणि त्यानंतर तशीच गोष्ट थोडी नीट आणि विस्तृत करत रश्मी ठाकरे यांनी सांगितली. तर ती गोष्ट काय होती, तर ती गोष्ट होती लालबागच्या राजाचं विसर्जन सुरू झालं का, तर lalbaugcha raja निघायच्या गडबडीत होता विसर्जनाच्या दिवशी. त्यावेळेला अजय चौधरी यांना सांगण्यात आलं की लालबागच्या राजाकडे नवस बोला आणि 2019ला शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊ दे असं राजाला साकडं घाला. अजय चौधरी हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आमदारांपैकी एक समजले जातात. या भागातले महत्त्वाचे आणि मोठे नेते आहेत आणि त्याचप्रमाणे विधिमंडळामध्ये त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी आहे. तर त्या अजय चौधरींनी लगोलग मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना संपर्क साधला आणि चौकशी केली की राजाची मिरवणूक निघाली का, तर राजाची मिरवणूक सुरू होतच होती. ते म्हणाले काही क्षण थांबा, मी तिथे येतोय आणि तिथे अशा अशा स्वरूपामध्ये लालबागच्या राजाला साकडं घालायचं, लालबागच्या राजाकडे नवस बोलायचं. आणि त्याप्रमाणे तिथे गर्दी होती, त्यामुळे अजय चौधरींना तिथे जाणं काहीसं कठीण होत होतं. मग त्यामुळे त्यांनी तिथल्याच काही महत्त्वाच्या मंडळींना फोन करून लालबागच्या राजाला साकडं घालायला लावलं. लालबागच्या राजाकडे नवस बोलला गेला. हा नवस होता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे विराजमान होऊ दे. आणि मित्र हो, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की 2019ची निवडणूक ही शिवसेना आणि भाजप यांनी एकत्र लढली होती आणि त्यावेळेला जेमतेम अर्धशतक हे शिवसेनेच्या आमदारांचं झळकलं होतं. 54 आमदार त्यांचे निवडून आले होते आणि दुसऱ्या बाजूला भाजपने शतक झळकावलं होतं, 105 आमदार त्यांचे निवडून आले होते. त्यानंतरचा राजकीय सगळा इतिहास आणि जो काही एकूणच जे काही घडामोडी घडल्या त्या आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेत. पण झालं असं, lalbaugcha raja शिवसेनेला पावला आणि उद्धव ठाकरे हे फक्त 54-55 आमदार असताना राज्याचे मुख्यमंत्री झाले. महाविकास आघाडीच्या सत्ताधाऱ्यांचे ते प्रमुख झाले आणि महाविकास आघाडीचा प्रयोग करण्यात आला. अर्थात हा प्रयोग लालबागच्या राजाच्या चरणी बोललेल्या नवसानंतर घडला झाला अशी ठाकरे कुटुंबाची धारणा आहे. आणि त्यामुळे कोविडमध्ये लालबागच्या राजाला विरोध करणाऱ्या ठाकरे कुटुंबाने किंवा उद्धव ठाकरेने मुख्यमंत्री म्हणून पण त्यानंतर सातत्यानं पहिल्या दिवशी लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं असं ठरवलेलं होतं. यंदा तर स्वतः आदित्य ठाकरे यांनीच मला आरतीला यायचंय असं मंडळाच्या लोकांना सांगितलेलं होतं. आणि आत्ता बघा, या आजच्या दिवशी म्हणजे 2024च्या निवडणुकांच्या सुरुवातीलाच आज लालबागच्या राजाच्या चरणी जी चिठ्ठी सापडलेली आहे त्या चिठ्ठीवर लिहिलंय शिवसेना कंसात उद्धव बाळासाहेब ठाकरे भावी आमदार सुधीर भाऊ साळवी. मित्र हो, इथे आता अजय चौधरी हे आमदार आहेत. हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचं वैशिष्ट्य काय आहे, तर या मतदारसंघाचं वैशिष्ट्य हे आहे, आधी हा परळ विधानसभा मतदारसंघ होता, आता तो शिवडी झालेला आहे आणि त्यामध्ये परळ आणि हा जो लालबाग पर्यंतचा सगळा काळाचौकीपर्यंतचा सगळा भाग येतो, त्याच्यामध्ये गिरण गावाचा हा प्रामुख्याने भाग आहे. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हापासून हा मतदारसंघ बनलाय तेव्हापासून आजपर्यंत कुठल्याही नेत्याला किंवा कुठल्याही आमदाराला हॅट्रिक करता आलेली नाही. मित्र हो, त्यामुळे आता अजय चौधरी यांना संधी मिळणार आणि ते निवडणूक लढणार, ते हॅट्रिक करणार का याच्याकडेही लक्ष लागलेलं आहे. कारण त्यांच्या समोरचा उमेदवार हा अत्यंत जबरदस्त आहे असं माझं स्वतःचं मत आहे. कारण त्या उमेदवाराची टॅगलाईनच ही आहे, आज इतकी वर्ष राजकारणात काढल्यानंतर आपली शिवडी आपला बाळा. बरोबर ओळखलं आपण? मनसेचे उमेदवार आहेत बाळा नांदगावकर. आता बाळा नांदगावकर यांना जर टफ द्यायची असेल किंवा टक्कर द्यायची असेल तर उमेदवार हा लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार असलेलाच लागेल असं तिथे बोललं जातंय, गणेश मंडळांमध्ये बोललं जातंय. आणि इतकंच नव्हे तर शिवसेनेच्या शाखांमध्ये पण दबक्या आवाजात बोललं जातंय. आता याबाबतचा जो काही निर्णय आहे तो घ्यायचा आहे कोणाला? पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरे कोणाला संधी देणार हा सर्वस्वी उद्धव ठाकरेंचा निर्णय आहे. पण आज ज्या अर्थी लालबागच्या राजाच्या पायाजवळ किंवा चरणांजवळ सुधीर साळवी भावी आमदार अशी चिठ्ठी सापडलेली आहे, ही चिठ्ठी कोणी ठेवली, या चिठ्ठीच्या मागचा उद्देश काय होता, या चिठ्ठीत जे लिहिलेलं आहे ते हस्ताक्षर कोणाचं आहे, याच्याबाबतचा काही खुलासा झालेला नाहीये. आता ही चिठ्ठी ठेवणारी जी व्यक्ती आहे ती CCTV camera दिसते का? मग इतके दिवस 10 दिवस जर लालबागचा राजा तिथे बसलेला होता तर आज विसर्जनाच्या दिवशीच चिठ्ठी ठेवणाऱ्यांनी तो मुहूर्त का साधला? असं बोललं जातंय की lalbaugcha raja निघता निघता त्याला जे सांगितलं जातं ते तो अगदी भक्तांची जी काही मागणी असेल ती तथास्तु म्हणत निरोप घेत असतो. आणि त्यामुळेच आज सुधीर साळवी भावी आमदार अशी जी चिठ्ठी सापडलेली आहे ती चिठ्ठी आणि shiv sena भाजप यांची युती होऊन 100हून अधिक आमदार निवडून येऊन भाजपचे अवघ्या 54 आमदार असलेल्या उद्धव ठाकरेंना sharad pawar आणि काँग्रेस सारखे दोन महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातले अगदी तेल लावलेले पैलवान जर मुख्यमंत्री करायला तयार झाले असतील तर तो लालबागच्या राजाचा चमत्कार म्हणायचा नाही तर आणखी काय म्हणायचं? असा चमत्कार पुन्हा दिसणार का? जे चिठ्ठीत लिहिलंय ते lalbaugcha raja ऐकणार का? आणि लालबागच्या राजाच्या चरणाजवळ सापडलेल्या चिठ्ठीत जो मजकूर लिहिलाय तो उद्धव ठाकरे यांच्या कानी जाणार का? हे सगळं आपल्याला काळाच्या ओघात कळणारच आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? याचं कारण असं आहे की आज देशाचे गृहमंत्री असलेले अमित शहा हे अगदी आपल्या सहकुटुंब कितीही कामाचा व्याप असला तरी लालबागच्या राजाच्या चरणी माथा टेकायला येतात. अनेक मंत्री, आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री हे सगळेजण तिथे येत असतात. मग अशा सगळ्यांची मनोकामना पूर्ण करणारा lalbaugcha raja त्याच्या मंडळातल्या एका निस्सीम कार्यकर्त्याला आशीर्वाद देणार आहे का, की पुन्हा एकदा अजय चौधरी हे हॅट्रिक करणार आहेत? या सगळ्या गोष्टींसाठी इथलं जी जनता जनार्दन आहे ती तर गरजेची आहेच. उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व, यांचा पक्षप्रमुख म्हणून असलेला आशीर्वाद आणि सहकार्य गरजेचं आहेच, पण त्याचबरोबर लालबागच्या राजाचे आशीर्वादही तितकेच गरजेचे आहेत. 2019ला ते त्यांनी उद्धव ठाकरे यांना दिले होते. आता आमदारकीसाठी lalbaugcha raja चौधरींना आशीर्वाद देणार की साळवींना हे आपल्याला कळणार आहे आणि ते आम्ही आपल्याला सांगणारच आहोत. पण तोपर्यंत आपल्याला फक्त एकच करायचं आहे, हे सगळं ऐकण्यासाठी, पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायचं. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या छोट्यातल्या छोट्या गोष्टी की ज्यांची पुढे मोठे तरंग उमटतील किंवा स्पंदनं मोठी निर्माण होतील, ते सगळ्या गोष्टी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आपल्याला काय वाटतंय आपण आम्हाला आवर्जून कळवा आणि शिवडी मतदारसंघातला भावी आमदार कोण असेल त्याचं नाव आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून आपल्या प्रियजनांमध्ये आणि मित्रमंडळीमध्ये तो व्हायरल करायला विसरू नका. धन्यवाद.